नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. समाजाला स्वतःला व्यक्त होता येत नाही, तो पत्रकाराच्या माध्यमातून व्यक्त होत असतो, असे सांगून आज समाजात जी काही माध्यमं आहेत ती समाजमनाचं अंतरंग आहेत. हे अंतरंग सर्वांसमोर व्यक्त करणारा म्हणजे पत्रकार. पत्रकार निर्भीडपणे कार्य करत असतो, लिहित असतो. नवीन पिढी निर्माण करण्याचं काम देखील पत्रकार करत असतात, असं प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलं आहे. जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि शारदा महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं दर्पण दिन आणि ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार आज 6 जानेवारी रोजी शारदा महाविद्यालयाच्या सभागृहात घेण्यात आला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी बोलत होते. कार्यक्रमास उद्घाटक म्हणून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर आसाराम लोमटे, त्याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर बबन पवार, प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, डॉक्टर भारत नांदुरे, जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंडगे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास ज्येष्ठ पत्रकार विजय जोशी, दिलीप माने, राजा पुजारी, संतोष धारासूरकर, रमाकांत कुलकर्णी, हेमंत कौसळीकर, नितीन धूत, जकियुद्दीन खतीब यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलेकर, माजी अध्यक्ष राजकुमार हट्टेकर, उपाध्यक्ष विठ्ठल वडकुते, कोषाध्यक्ष मोईन खान, सुधाकर श्रीखंडे, माणिक शिंदे, धाराजी भुसारे, सुरेंद्र पात्रीकर, रामेश्वर शिंदे, शिवशंकर सोनवणे, शेख इफ्तेकार, राहुल वाहिवळ, अनिल दाभाडकर, लक्ष्मीकांत बनसोडे, फहीम काजी आदींची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.